अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
त्याने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली, जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली, हो जाने सीता शोध केली, जाने सीता शोध, जाने सीता शोध केली, राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली, राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली.
ज्याने सीता शोध केली, राम लक्ष्मण भेटवले,
राम सीता भेटवली
राम सीता भेटवली. हो, कारण त्या टायमात तिथं सांगितलं महाराज, ज्यावेळेस सुग्रीवाची बायको कुणी पळविले?
वाली.
वाल्याने पळविले. हो, भावाचीच बायको तारा नावाची बायको होती, ती पळवून नेली आणि काय केली, दासी म्हणून ठेवली. त्याचा विषय फार मोठा विषय, सांगायला वेळ नाही, वेळेत आपल्याला उरकायचा आहे. हा, आणि त्यावेळेस ठेवल्यानंतर मातंग ऋषी त्या कुठं पर्वतावर राहत होते. कारण का ती ही सूर्याची मुलं आहे काय, सूर्याचा इंद्राचा मुलगा आहे. कारण का ती पद्मिनीच्या पोटी जन्मलेली आहे ती, आणि पद्मिनीच्या पोटी जन्मल्यानंतर त्या टायमी सांगितलं, तिने उपशाप मागितला होता, तू सर्पिण होशील. त्या टायमामध्ये सांगितल्यानंतर उपशाप दिला, तू काय काय पद्मिनी होशील. आणि इंद्राचं तेज आणि सूर्याचं तेज तिचं काय केलं, मुखामध्ये पडलं, त्याच्यापासून गर्भ राहिला आणि वाली आणि सूर्य जन्माला. आणि सुग्रीवाने आणि वाल्याने तपश्चर्या केली, कुणाची? सूर्याची केली. आणि सूर्याची तपश्चर्या केल्यामुळं त्यांना काय दिलं, काय दिलं? वर दिला, हार दिला, महाराज तुला मरण कुठं होणार नाही. परंतु हा ऋषी मुनीना हो सांगा विनवितो तुम्हासी, संत महंत सिद्ध ऋषी. ऋषीला त्रास देऊ लागला महाराज हा. आणि त्यांनी काय केलं, टांगडं धरलं कुणाचं, सुग्रीवाचं, गर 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 फिरून दिलं फेकून.
मातंग ऋषीने शाप दिला, वाल्या आजपासून ह्या पर्वताचा स्पर्श जर केला तर म्हणले तुझं काय होईल, म्हणले मृत्यू आढळ, मृत्यू होईल तुझा आणि मरून जाशील. आणि त्यावेळेपासून तो वाल्या जात नव्हता. आणि प्रभू रामचंद्र कुठे आले, कोणापाशी आले? आणि तिथं आल्यानंतर कुणाची जटायूची भेट झाली. जटायूने सांगितलं, भगवान तुमची सीता रावणाने पळवून नेली, ते सगळं युद्ध केलं, मला रक्त बंबाळ केलं झालेलं आहे शरीर माझं. आणि म्हणले तेव्हा भगवंताने सांगितलं तुला मी जीवदान देतो. त्यावेळेला काय सांगितलं त्या पक्षाने, जटायूने काय सांगितलं, देवा असला योग पुन्हा येणार नाही, असला योग पुन्हा येणार नाही, लक्षात ठेवा. तुमच्या मांडीवर मला देह सोडायला मिळतो, माझं भाग्य काय त्या उजळले भाग्य आता अवघी चिंता वारले, अवघी चिंता वारले, अवघी चिंता वारले,
उजळले भाग्य
वारले, अवघी चिंता वारले. आणि त्यामध्ये भाग्य उदयाला का आलं? आणि तिथून पुढे आल्यानंतर सुग्रीवाची, हनुमंतरायाची यांची भेट झाली महाराज. आणि त्यांना सांगितलं, काय सांगितलं? कारण का शास्त्रात सांगतंय बरं का, जर दुःख जर आपलं दुसऱ्याची सारण्याची ताकद जर दुसऱ्यापाशी असेल तर सांगावं, नसं सांगू नाही. निंदा करणाऱ्यापासून अजिबात सांगूच नको म्हणले तो कोबर. हो, जी निंदा करतात ना त्याच्यापाशी दुःख सांगूच नका म्हणले अजिबात, कारण शास्त्र आहे तो कोबर आहे, मी सांगत नाही. कारण का प्रभू रामचंद्राचं दुःख आणि सुग्रीवाचं दुःख एकच होतं. काय होतं? ह्याची बी बायको पळवून नेली होती आणि ह्याची बी बायको पळवूनच नेली होती. आणि त्या टायमाला सांगितल्यानंतर तुझी बायको मी तुला परत देतो, पण माझी बायको शोधण्यासाठी सहाय्य कर, मदत कर मला. त्या टायमाला म्हणले ठीक आहे. आणि युद्ध करत असताना लक्षात ठेवा, त्याला काय व्हायचं, त्याला वर होता महाराज. काय वर होता की जो मनुष्य युद्धाला पुढे आला त्याच्यापेक्षा डब्बल ताकद त्याला येत होती. म्हणून प्रभू रामचंद्रांच्या मारलं कुणाला? वाल्याला. वाल्याला मारलं तर कसं मारलं? झाडाच्या आत लपून मारलं.
आणि मारल्यानंतर त्यांचा मुलगा अंगद, कोणाचा? वाल्याचा, त्याला युवराज पद दिलं महाराजांच्या गादीवर बसविलं महाराज. आणि गादीवर बसल्यानंतर म्हणजे मला सीता शोध करण्यासाठी म्हणजे निघायचं. काय पूर्वेला वाननेर गेले, काय पश्चिमेला गेले, काय दक्षिणेला गेले, हो प्रत्येक ठिकाणी गेले महाराज. मग वाननेर लक्षात ठेवा, युद्धाला वाननेर का आले, माणसं का नाही गेले? माणसं अहंकारी आहेत, माणसं अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला. प्रभू रामचंद्राला लक्षात ठेवा, वानराचं साह्य काय घ्यावं लागलं? पाचच मिनिटं उदाहरण सांगतो लगेच. ज्यावेळेस नारद महर्षी तपश्चर्याला गेले हिमालयामध्ये, कारण का तिथे शंकर भगवान तपश्चर्या केली बरं का तिथं, आणि तिथं कामाला मारलं होतं, कामाचे सैन्य रती ह्याला पण मारून टाकलं होतं सगळ्याला, ढीग साचला होता. आणि ढीग साचल्यानंतर त्या टायमाला भगवंतांनी सांगितलं, हो ह्याच्या पुढे म्हणजे कुणी जर त्रास दिला इथं भक्त येणाऱ्याला, त्याचं म्हणजे काय होईल, राख होऊन शाप होता महाराज तिथं हिमालयामध्ये. नारद गेले, नारदाने तपश्चर्या केली आणि त्यांनी विजय मिळवला. कशावर? काम विजय. हो आले कुणाकड? वल्लाकड आले, ब्रह्मदेवाकड. म्हणजे ब्रह्मदेवा तुम्हाला कळत नाही का तुम्ही माझे पिताश्री आहात? म्हणजे मी कामावर विजय मिळवला, मी काम विजय, काम विजय. नारदा मला सांगितलंय बापाला, दुसऱ्याला कुणा सांगू? दमच निघाला ना. हो. तो गेला विष्णू भगवंताच्याकडे, कुणाकडे? शंकर भगवंता. तुम्हाला कळलं नाही, तुझ्याकडे पेपर येत नाही, टीव्हीवर बातम्या पाहत नाही, म्हणजे काय झालं? मी काम विजय, काम कामावर विजय मिळवलाय. नारदा मला सांगितलंय, पण विष्णूला सांगू काय सांगू नको? मी तपश्चर्या केली, साधना केली आणि मी कामावर विजय, काम विजय. आणि निघाले महाराज विष्णू भगवत. विष्णू भगवत म्हणजे मला सांगितलंय, पण दुसऱ्याला कुणा सांगू नको. हे का दमच खाईना महाराज. आणि निघाले, एक नगर निर्माण केलं आणि तिथं संयमवर ठेवलं होतं. आणि संयमवरामध्ये आणि ती मुलगी आली महाराज. नारद सांगितलं, नारदा जात जाता म्हणजे माझ्या मुलीला आशीर्वाद द्या, नवरीला.
ह्याला कुठं दम निघाला? नाही ना, मला तू सांगायचं लोकांना, कारण का माझं मी आहे कीर्तनकार, हो मी गायनकार आहे, भजनीकार आहे, मुजरा करा नको का? हा मी आहे म्हणून म्हणून मी सांगायचं मला त्यांना, म्हणून काय सांगितलं, निघाले पण आशीर्वाद द्या ना. हो म्हणजे ठीक आहे. आ ती मुलगी पाहिली महाराज, सगळं ईश्वराचं सौंदर्य त्या मुलीमध्ये होतं, सूर्यापेक्षाही प्रकाश होता महाराज जास्त मोठा. हो नारदाने पाहिलं, बो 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 म्हणला, असली बायको आपल्याला पाहिजे. काय म्हणते? असली बायको आपल्याला पाहिजे नारद म्हणले. हो आणि म्हटल्यानंतर मग मला कोण दिल म्हणजे ह्याच्यापेक्षा आपण सुंदर होईल, कुणाकडे जावं? ज्याची भक्ती करतोय मी विष्णू भगवंताकडे, त्याच्याकडे. भगवान काय नारदा काय याने केलं, मला असं सौंदर्य द्या, असं सौंदर्य द्या, कारण का ती मुलगी मलाच वरली पाहिजे. म्हणले ठीक आहे म्हणले. पण भगवंताने काय केलं, शरीर सौंदर्य दिलं, पण तोंड कसलं केलं, वानराचं करून टाकलं, माकडाचं केलं. आणि नारद गेले महाराज तिथं आणि बसले. आणि ती आली मुलगी महाराज नवरी आपले हार घेऊन वरण्यासाठी, स्वयंवरासाठी. आणि नारदाकडे बघून हास्यमुख केलं. नारद म्हणला गड्या आपल्याला पटली म्हणला, आता ही काय काळजीच नाही, कारण का मला बघून हसली म्हणला ही. तरी पुढे जाऊ दे म्हणा, पुढे पुढे राजे बघाल म्हणले परत ती आले महाराज. हे बाबाने आधीच काय केलं हे लक्षात ठेवा. हो काय केलं, सुंदर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे
करकटावर ठेवटिया.
नरक ठेवारे देवनी, नरक ठेवारे देवनिया.
हो राजाच्या कुमारा मदनाचा पुतळा, राजाच्या कुमारा मदनाचा पुतळा,
राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा, रविशशी कळा
रवी कळा लोपलिया, रवी कळा लोपलिया, रवी कळा लोपलिया, रवी कळा मळवाटा चंदनाची ओटी, कस्तुरी मळवाटा चंदनाची ओटी. त्या राजेश कुमारा मदनाचा पुतळा किंवा सुंदर ते ध्यान उभे विटेवर. लक्षात ठेवा, रूप धारण केलं भगवंतानी आणि रूप धारण करून तिथे काय गेले, तिला माळ गाठे निघून गेले. आणि जी शिवगण होते दोघ जण, त्यांनी आरसा घेतला ना आरसा दाखवला ना आरसा बघा आपलं तोंड बघा, बघितलं म्हणला फसविला की म्हणला बार म्हणलं गेले मला कुठं वैकुंठा विष्णू, अरे तुला मी शरीर सांगितलं होतं काय कर सुंदर कर म्हणून, मला तोंड माकडाच केलं, मला बायको हवी होती, तुला लक्षात ठेव म्हणते. हा काय मला बायकोसाठी मी सगळं सांगितलं. नारदा काय करायचंय म्हणजे तुम काय करायचंय हा, पण मी तुला शाप देतो लक्षात ठेव. कारण का ज्या वेळेस तुझं म्हणजे बायको पळवून नेईल त्यावेळेस तुला सध्या वाढणाराच सहाय्य घ्यावं लागेल. ते शाप होता. प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग भोगल्याशी भोग न सुटे, तो प्रारब्ध होता महाराज. म्हणून वानर कुठे आले, समुद्राच्या कडेला आले महाराज. आणि जामवंताला सांगितलं का, जामवंताला सांगितलं तुम्हाला. आणि जामवंताला म्हणजे मला उडी म्हणजे मला जमत नाही. वामन अवतारामध्ये मी काय केले, सात प्रदक्षिणा केलेत, मी शरीर माझं तर्ण झालेलं आहे, जीर्ण झालेलं आहे आणि मी काय जाऊ शकत लंकेत नाही. अंगदला सांगितलं मी जाईन, परंतु मला तिथं गेलं काही कळणार नाही. हनुमंतराय सांगितलं महाराज, आ करोने उड्डाण,
करोनी उडान,
आ करोने उड्डाण,
आ करोनी उडान,
केले लंकेचे शोधन, केले लंकेचे
केले लंकेचे शोधना, केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन.
हनुमंतराय परलंकेमध्ये गेले आणि परलंकेमध्ये गेल्यानंतर रावणाला बहिणी किती, रावणाला बहिणी किती? वा वा बरोबर, दोन महिने रावणा लक्षात ठेवा. ती परलंकेमध्ये कोच नावाची जी बहीण होती, हनुमंतरांनी तिथं उडी मारली महाराज आणि हनुमंतराला धरलं, म्हणजे याला शिजवा म्हणजे खाऊन टाकू आपण. हनुमंतराने माझ्या शरीराचा म्हणजे काय होतंय, पाक होतोय म्हणले, कारण का म्हणले तुम्ही असंच खाऊन टाका. आणि ते गेलं कोच नावाच्या राक्षसीनं हनुमंतराने शेपटी काढली कानातून आणि हृदयाला काय कराले, हा ओढून आले महाराज. हा म्हणजे मला वाचवा, आणि तिला तिथं मारून टाकलं हनुमंतरायाला. तिथून निघाले, कुठं आले हनुमंतराय, कोणाच्या महालात? इंद्रजितच्या महालात आले. इंद्राच्या बायकोचं नाव काय?
सुलोचना लक्षात ठेवा, ती सुलोचना म्हणले सीता हीच आहे म्हणले, हिला साय झाली असेल, हिला साय झाली असेल. त्या टायमाला सुलोचना सांगितले इंद्रजिताला, कशाला म्हणले मामाने उद्योग करावं म्हणले, सीता सोडून द्या. अरे म्हणले सीता नाही. तिथून हनुमंतराव आले कुंभकर्णाच्या महालामध्ये. कुंभकर्ण झोपला होता महाराज, घोरालता महाराज, तोंडात इतका वास यालता मरणाचा, हो थांबूच वाटलं नाही तिथून. तिथून रावणाच्या महालामध्ये आले. रावणाला सांगितलं, मंडोदरीनं म्हणले कशाला म्हणले ते आणून ठेवली म्हणले सीता आपल्यापाशी, सीता कशाला आणून ठेवली, सोडून द्या म्हणले, ही नाही म्हणले. आणि परत गेले महाराज कुठं, अशोक वाटीमध्ये गेले महाराज. आणि अशोक वाटीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी अशोक वाटीमध्ये त्या टायमाला हो हनुमंतराव तिथे गेले शोधत. आणि शोधत गेल्यानंतर तिथं काय केले, मुद्रिका टाकले. आणि सीतामाईनं पाहिले नाही आणि रडू लागले महाराज. म्हणजे कोण मुद्रिका आणली असेल, जर कोणी नाही सांगितलं तर म्हणले मी काय करीन, फाशी घेईन. केस काढले आणि गळ्याला फासा मारला. हनुमंतराय खाली होता. जय श्रीराम. मी हनुमंतराय काय का प्रभू रामचंद्राचा भक्त आहे. म्हणजे माते प्रभू रामचंद्र सगळे सुखात आहेत, परंतु मला भूक लागली. तवा सीतामाते आज्ञा दिली. काय दिली? खाली पडलेले फळ खा, झाडावरचे खायचे नाही. त्या टायमाला हनुमंतराय गेले. शिफ्टी काय केली महाराज, झाडाला बांधली, झाड उपसायचे. काय सांगितलं होतं? खाली पडलेले फळ खायचे, शेपटी हलवायचे आणि खाली पडलेले फळ काय खायचे खायचे. आणि त्या टायमाला रावणाला कळालं जामू हो, आणि त्यांचा तो जम्बूमाळी नावाचा तुका होता, राजा होत, प्रधान होता, त्याला पाठवलं महाराज तिथं. ते संग युद्ध करून त्याला यमसदरात पाठवलं हनुमंतराय. आणि इंद्रजित आले युद्धाला. इंद्रजितचा रथ मोडला महाराज, कपडे काढून घेतले आणि इंद्रजित एका गुहेत घुसला महाराज, गुहेत गेला महाराज. आणि गुहेत गेल्यानंतर त्याने काय केलं, हो ब्रह्मशास्त्र सोडलं होतं. कोण? कारण का हनुमंतरायाने सांगितलं ब्रह्मशास्त्राचा अपमान होऊ नये म्हणून स्वतःला बांधून घेतलं होतं. आणि हनुमंतराय रावणा पुढे आणले, हे माकडा म्हणले काय करतो ते? म्हणजे प्रभू रामचंद्र आल्यावर सांगतो तुझं मरण कशात आहे? माझं मरण माझ्या शेपटाला जर चिंध्या बांधल्या आणि त्याच्यावर राखेल ओतलं, काडी पिटवली की माझं मरण.
हो, चिंध्या बांधल्या महाराज, राख्याचे डबेचे डबे वतले. हो, आणि गाडीने पेटत ना. का पेटना? का पेटना? हा, का सांगितलंय? कोण होती ती? हा, म्हणून पेटली नाही लवकर. आणि त्या टायमात गाडी लावल्यानंतर रावण फुकायला गेला. हनुमंत महाबळे दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
हनुमंत महाबळी गाडी रावणाची गाडी रावणाची गाडी गाडी रावणाची गाडी.
हो, विश्व संपन्न राजा असणारा दाढी मिशा साईड जाळून टाकला. कोण कोण जाळलं? कोण जाळलं? हा, पार्वतीनं जाळलं. मला ही शब्द पाहिजे आता इथं. हा, हनुमंतरायाने जाळलं. हो, पार्वतीने जाळलंय. का सांगितलंय कीर्तनात पार्वती कोण होती ती, शिफ्टी का झाली, सगळं सांगितलं कीर्तनात. हो, पार्वती लक्षात ठेवी जा आता. आणि त्या टायमाला बोलले कार्य महाराज, हनुमंतरायाने काय केलं? ह्या घराहून त्या घरावर, त्या घराहून ह्या घरावर, आ जाळीली लंका हो, जाळीली लंका,
हा जाळी लंका, हा जाळी लंका,
जाळीली लंका, जाळीली लंका, जाळीली लंका,
जाळी लंका, लंका जाळी लंका.
धन्य धन्य म्हणणे तुका, धन्य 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 तुका हो, तया माझा नमस्कार.
नमस्कार. धन्य धन्य म्हणे तुका, धन्य धन्य म्हणे तुका, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार.
हनुमंतरायांनी लंका जाळून टाकली आणि समुद्रापाशी आले महाराज. आणि समुद्रापाशी आल्यानंतर त्या, त्या समुद्रामध्ये.
अनेक जीवजंतू होते ती मरतील. आणि तेवढ्यात हनुमंतराने पाठीमागं पाहिलं, लंका जळाली का नाही. आणि ते जी काय म्हणतो आपण हाय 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 जी लागली तोंडाला, ती तोंड काय झालं, काळं झालं. तिथं हनुमंतरायाला वानराचं तोंड काळं झालं. आणि तिचा घाम याला महाराज, घाम काढला आणि काय केला, समुद्रात फेकला महाराज. आणि समुद्रात फेकल्यानंतर तिने कोण गिळला? हा पार्वतीनं. वा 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 मग लक्षात ठेवा. आणि मी जे कार्य केलंय ते कार्य माझ्या मुखानं सांगायचं नाही. ब्रह्मदेवापाशी गेले. हो, आपण एखादं कार्य केलं ना, भजन केलं किंवा आपण केलं, मी भजन केलंय, हो, मी कीर्तनकार, मी पकवाजा, मी काय, किती अहंकार आहे. हनुमंतरायाने म्हणले मी केलेलं कार्य जे आहे ते कार्य माझ्या मुखाने मी सांगणार नाही. ब्रह्मदेवाकडून लिखाण करून घेतलं सगळं, सगळं कुठून कसं काय नाही. पण सांगितलं कोणी होतं? लंका इकडे आहे सांगितले कोणी? लंका हिता कोण सांगितली होती? गरुडाचा भाऊ, काय नाव त्याचं? संपत. त्या संपत्तीला सांगितलं होती लंका हित आहे म्हणून. हो, सो कारण का ती शेर ठरली होती इथं. काय शेर ठरली होती? जो कोणी सूर्याला धरून येईल त्याला बक्षीस. ती संपत पळालं ना, त्याचे पखाडे जळून गेले. अंग काळ काय झालं, जळलेल्या माणसाचं काय शरीर तसं जळून गेलं महाराज. आणि त्यांनी सांगितलं होतं की लंका हित आहे म्हणून. हो, आणि त्यावेळेस तिथून महाराज निघाल्यानंतर ब्रह्मदेवाकडून पत्र घेतलं आणि ते पत्र घेऊन प्रभू रामचंद्रापाशी ठेवलं महाराज. प्रभू रामचंद्रांनी पत्र लक्ष्मणाला सांगितलं वाचायला, आणि वाचत असताना सगळं जे कार्य झालं हनुमंतरायाने केलं होतं हे कार्य त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. हे माझ्या तुकोबारायाला माहित होतं, म्हणून माझ्या तुकोबाराय.